राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री श्री अजित दादा पवार यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात एक, शिंदे एक अतिशय प्रगतिशील सर्वसमावेशक सर्वजन हिताय सर्वजन सुखाय अशा प्रकारचा अर्थसंकल्प हा त्यांनी सादर, सादर केला आहे आणि विशेषतः शेतकरी महिला युवा मागासवर्गीय अशा सगळ्या घटकांना समर्पित अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे उद्धवजी म्हणाले हा थापांचा अर्थसंकल्प आहे हा थापांचा नाही हा आपल्या मायबापांचा अर्थसंकल्प आहे कारण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणारा कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला मदत करण्याचा निर्णय घेणारा महिलांकरता विविध योजना आणणारा युवांना रोजगार देणारा अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे आताच विरोधी पक्षाचे लोक या ठिकाणी बोलत होते आणि आम्ही टेलिव्हिजनवर बघत होतो त्यावेळी त्यांच्या बोलण्यात जोर नव्हता त्यांच्या चेहऱ्यावर नूर नव्हता चेहरे उतरलेले होते आणि केवळ टीका ते करत होते पण मला असं वाटतं हा अर्थसंकल्प महाराष्ट्रामध्ये एक नवीन इतिहास तयार करणारा आहे आणि म्हणून यावर सविस्तर प्रतिक्रिया माननीय अर्थमंत्री देखील देणार आहेत माननीय मुख्यमंत्री देखील देणार आहेत मी केवळ एवढंच सांगतो या अर्थसंकल्पामध्ये जे जे आम्ही कबूल केलेलं आहे ती प्रत्येक गोष्ट त्या त्या विविसित वेळेमध्ये आम्ही पूर्ण करून दाखवू आणि अर्थसंकल्प म्हणजे हा निवडणुकीचा अर्थसंकल्प नाही तर हा निर्धाराचा अर्थसंकल्प आहे हे आम्ही निश्चितपणे दाखवू मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त करावी त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय करतील ऐसा है कि ऐसा है जयंत पाटिल या विपक्ष के सारे नेता ये पहले ही लिख कर लाते हैं कि बजट पर क्या बोलना है तो बजट हम कैसा भी पेश करते तब भी उनकी प्रतिक्रिया यही होती स्टीरोटाइप प्रतिक्रिया है उनके चेहरे पर नूर नहीं है चेहरे की चमक चली गई है जो उनको लगता था झूठा नरेटिव फैलाकर लोकसभा में चंद सीटें जीत गए उसका जो उत्साह था आज के हमारे बजट ने उनके उत्साह को समाप्त कर दिया है एक बहुत ही रियलिस्टिक वास्तववादी इस प्रकार का बजट हमारे अर्थमंत्री और उप मुख्यमंत्री अजित पवार जी ने पेश किया है मैं उनका अभिनंदन करता हूं हमारे नेता मुख्यमंत्री जी का अभिनंदन करता हूं युवाओं के लिए महिलाओं के लिए किसानों के लिए दलित आदिवासियों के लिए जिस प्रकार से इस बजट ने नए दरवाजे खोले हैं मैं ऐसा मानता हूं एक ऐतिहासिक ऐसा बजट है जहां एक और किसानों को मुफ्त बिजली मिल रही है किसानों को दूध के लिए सोयाबीन के लिए कपास के लिए मदद मिल रही है और महिलाओं को मदद मिल रही है हमारे युवाओं को इस बजट के माध्यम से दस हजार रुपये अप्रेंटिस का मिल रहा है मुख्यमंत्री लाडली बहना योजना यह सारी बहनाओं का कल्याण कर रही है मैं ऐसा मानता हूं कि एक बहुत ही अच्छा अर्थसंकल्प बजट हमारे अर्थमंत्री ने रखा है और मैं दावे के साथ कहता हूं जो हमने कहा है वो हम करके दिखाएंगे जो टाइमलाइन दी है उस टाइमलाइन में करके दिखाएंगे